घराजवळ बेलाचे झाड असणे शुभ की अशुभ? काय असतात संकेत एकदा बघा आणि वेळीच सावध व्हा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, झाडांचे आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. झाडांशिवाय आपण आपल्या जीवनाची कल्पनाच करू शकत नाही, कारण झाडांमुळेच आपल्याला ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू मिळतो. झाडांमुळेच पाऊस पडण्यास मदत होते व जमिनीची धूप थांबते. झाडे आपल्याला फळे, फुले, सावली, लाकूड, औषधे अशा कितीतरी वस्तू पुरवतात. वास्तुशास्त्रातही झाडांना फार महत्त्व आहे आणि घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण शुद्ध तर होतेच, त्याचबरोबर झाडांकडे पाहून मन उत्साही व प्रसन्न होते. झाडांचा आपल्या जीवनावरही खूप प्रभाव पडतो. आणि मित्रांनो, काही झाडे ही आपल्यावर शुभ प्रभाव टाकतात तर काही झाडांचा आपल्या जीवनावर अशुभ प्रभाव पडतो. काही झाडे नकारात्मक ऊर्जा पसरवतात तर काही झाडांमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. आणि काही झाडे अशी असतात की आपल्या घरात किंवा घराच्या आसपास लावल्यास त्यांचे खूप चांगले परिणाम आपल्या जीवनावर होतात. आणि जर ही झाडे आपोआप आपल्या घराच्या आसपास उगवली तर आपल्या जीवनासाठी हा एक खूप शुभ संकेत असतो. आजच्या माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बेलाचे झाड आपल्या घरामध्ये असावे की नाही आणि जर असेल तर त्याचा काय परिणाम होतो. मित्रांनो, ते झाड म्हणजे बेलाचे झाड. ज्याच्या घरात बेलाचे झाड असते किंवा घराच्या आजूबाजूला, ते व्यक्ती नेहमीच सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावावे. हे झाड दारात लावल्यास घरात सुख समृद्धी कायम राहते. बेलाचे झाड महादेवांना अतिप्रिय आहे, म्हणून जर आपण हे झाड आपल्या दारात लावले तर देवादिदेव महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट व नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याबरोबरच राहू केतूच्या दुष्प्रभावापासूनही आपल्या घराचे संरक्षण होते. बेलाचे झाड हे प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे. या झाडाचे केवळ दर्शन घेतल्याने, केवळ स्पर्श केल्याने व्यक्तींचे अघोर पापातून मुक्तता होते. या झाडाच्या परिक्रमा घातल्यास सर्व तीर्थक्षेत्रात जाऊन प्रदक्षिणा घातल्या इतकं फळ आपणास प्राप्त होते. या झाडाखाली कोणत्याही प्रकारची साधना, तपश्चर्या किंवा भोजन केल्यास त्यातून मिळणारं फळ हे अधिक पटीने वाढतं. आणि मित्रांनो, धर्मशास्त्रात असं सांगितलेलं आहे की जी व्यक्ती केवळ एक बेलवृक्ष लावते आणि त्याचं संगोपन करते त्या व्यक्तीला एक कोटी महादेवांचे शिवालय निर्मिती केल्या इतकं फळ प्राप्त होतं. इतकं मोठं महात्म्य या बेलाच्या झाडाचं आहे.
आणि म्हणूनच आपणही आपल्या वस्तूच्या किंवा वास्तूच्या आसपास या झाडाची लागवड करू शकता. बेलाचे वृक्ष हे औषधी वनस्पतीसुद्धा आहे आणि श्रावण महिन्यात आपण हे झाड आवर्जून लावा आणि श्रावण महिन्यातच शिवलिंगावर या झाडाची बेलपत्र नक्की वाहा. श्रावण महिन्यात जी व्यक्ती बेलाचे वृक्ष लावते त्या वृक्षाचे सांभाळ करते आणि त्यावरील बेलपत्र शिवलिंगावर वाहते, त्या व्यक्तीच्या जीवनात शांती, संतती आणि संपत्ती या गोष्टी त्या व्यक्तीला प्राप्त होतात. तसेच बेलपत्र तोडताना या वृक्षाला कोणतेही नुकसान पोहोचणार नाही याची काळजी घ्या. आणि मित्रांनो, काही जण झाडाचे फांदे तोडतात किंवा काही जण झाडसुद्धा तोडतात. लक्षात ठेवा, यामुळे वंश नष्ट होऊ शकतो. ही सर्व माहिती शास्त्रशुद्ध आहे, त्यामुळे या वृक्षाची आज्ञा घेऊनच आपण बेलपत्र तोडावीत. म्हणजेच वृक्षासमोर हात जोडून दर्शन घ्या आणि मग बेलपत्र तोडून घ्यायला हरकत नाही. वास्तुशास्त्रानुसार तसेच हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की बेलाचं झाड आपल्या घराच्या पाठीमागे असेल तर हे अत्यंत शुभ आहे. मात्र काही कारणास्तव तुम्ही आपल्या वास्तूच्या पाठीमागे या वृक्षाची लागवड करू शकत नसाल तर अशा वेळी आपल्या घरातून बाहेर पडताना आपल्या उजव्या बाजूकडे हे झाड असायला हवं. हे झाड डाव्या बाजूला लावू नये. आणि मित्रांनो, जर हे झाड डावीकडे असेल तर आपल्या घरात पैसा तर येतो, मात्र आलेला पैसा टिकत नाही. तसेच या झाडाखाली कोणत्याही प्रकारचे सांडपाणी जाणार नाही किंवा घाणेरड्या वस्तू वृक्षाखाली जाणार नाहीत याची काळजी आपण घ्यायला हवी. आणि सोमवारपासून ते रविवारपर्यंत प्रत्येक वारी वेगवेगळे देवता या वृक्षाखाली येऊन जप करत असतात आणि म्हणून या ठिकाणी स्वच्छता ठेवणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर नजरदोषापासून व कोणत्याही बाधेपासून वाचवणारं हे जे झाड आहे हे झाड आपण आपल्या वास्तूमध्ये वास्तूजवळ नक्की लावा. तर मित्रांनो, तुमच्याही वास्तूजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्याची अशा प्रकारे निगा राखा, अशा प्रकारे पूजा करा आणि त्याची पानं तोडताना, ते झाड तोडताना किंवा त्याच्या फांद्या तोडताना त्या झाडाची परवानगी घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर काही अनुभव असतील तुमचे याबद्दल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.